राम राम. Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहा जून दोन हजार चोवीसला शनि जयंती, वैशाख अमावस्या म्हणजेच शनैश्चर जयंती आहे. तर या दिवशी काय करावे काय नाही, तसेच काही छोटे छोटे उपाय केल्यास तुमच्यासाठी प्रभावी ठरू शकतात. ज्योतिषशास्त्रात शनिदेवांना न्यायदेवता म्हणून संबोधले गेलेले आहे. त्यामुळे शनिदेव एकदा राशीत आले की चांगल्या चांगल्यांना घाम फुटल्याशिवाय राहत नाही. शनीची दृष्टी, अडीसकी, महादशा, साडेसाती अशा प्रकारातून जातकाला जावं लागतं. असं असले तरी शनिदेवतांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय आहे जे करून आपण शनिदेवाला प्रसन्न करू शकतो. शनी अमावस्याला काय करावे काय नाही ते जाणून घेऊया. हिंदू धर्मात अमावस्येला दान केल्याने पुण्य लाभतं. त्यामुळे शनी जयंतीला काळे कपडे, नवीन चपला, धान्य, काळी उडद यांचे दान करा. तसेच गरिबांना जेवण द्या. शनिदेव गरीब दुर्बळ व्यक्तींची सेवा केल्याने प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्याकडून दुर्बळ व्यक्तींना वेदना किंवा दुःख होईल असं वागू नका. शनिदेवांना सरसो किंवा तिळाचं तेल अर्पण करा. शनी मंत्राचा जप करा.
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
त्यामुळे काही अडचणी तत्काळ सुटण्यास मदत होते. कुंडलीत शनिदोष असेल तर शनी जयंतीला पूजा करताना काळे तीळ, काळी उडीद, काळी मिरी, सरसोचं तेल, तमालपत्र, लवंग, सैंधव मीठ अर्पण करा. यामुळे शनीचा अनिष्ट फलांचा प्रभाव कमी होईल. शनी जयंतीला कुत्र्यांना त्रास देऊ नका, खोटं बोलू नका, तसेच कोणाची फसवणूक करू नका, अन्यथा शनिदेवतांची अवकृपा होते. घरी किंवा मंदिरात जाऊन शनिदेवाच्या मूर्तीवर तेल, फुलं आणि प्रसाद अर्पण करावे. गरिबांना दान करा आणि दक्षिणा द्या. सरसोसा तेलाचा दिवा लावून शनी चालिसा पठणानंतर आरती करा. हनुमंतास मंदिरात जाऊन लवंगाची माळ अर्पण करावी, म्हणजे शनिपीडा दूर होते. शनी जयंतीला छायादान विधी करावा. त्याचा मी एक वेगळ्याने व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्याचा नक्की लाभ घ्या. तर हे छोटे छोटे उपाय केल्यास निश्चितपणे व्यक्तीची पीडा, त्रास, अडचणी दूर होऊन शुभफलप्राप्ती होईल. कोणालाही जमेल इतके छोटे छोटे आणि सोपे उपाय आहे. आपण नक्की यातला एखादा उपाय करा आणि कोणी गरजू व्यक्ती असणार ज्यांना खरंच या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.